सध्या बीडच्या गुन्हेगारीवरून राज्यात मोठी चर्चा सुरू आहे. walmik karad आणि धनंजय मुंडे यांच्यातल्या संबंधांवरून विरोधकांकडून मुंडेंवर जोरदार टीका होतीये. आता महायुतीचेच नेते आणि माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्याकडूनही बीडचा उल्लेख करत विरोधकांवर टीका समोर आली आहे. मस्साजोगसारखी घटना अहिल्यानगरमध्येही घडली असती असं सुजय विखे पाटील यांनी म्हटलंय. नेमकं काय घडलंय पाहूया या व्हिडिओतून. बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नराधमांनी निर्घृण हत्या केली. या प्रकरणाचे पडसाद राज्यभर उमटतायत. बीड जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था ढासळल्याचा आरोप होतोय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर टीका होतीये. अशातच आता महायुतीतले भाजपचे माजी खासदार सुजय विखे पाटील यांनीही बीडचं नाव घेत आपल्या स्थानिक विरोधकांना टोला लगावलाय. विशेष म्हणजे हे स्थानिक विरोधक राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे आहेत. सुजय विखे पाटील म्हणाले, विधानसभेची निवडणूक महत्त्वाची होती. आपण जर यावेळी चुकीच्या माणसाला निवडून दिलं असतं तर बीडसारखं प्रकरण आपल्या अहिल्यानगरमध्ये झालं असतं. तीन महिन्यात मस्साजोगसारखी घटना घडली असती. मतदारांनी अहिल्यानगरला बीड होण्यापासून वाचवलं असं विखे पाटील यांनी म्हटलंय. अहिल्यानगर तालुक्यातल्या अकोळनेर इथं आमदार शिवाजी कर्डिले, काशीनाथ दाते, संग्राम जगताप यांचा ग्रामस्थांनी सन्मान केला. या कार्यक्रमाला सुजय विखे उपस्थित होते. यावेळी केलेल्या भाषणात विखे यांनी विरोधकांचा समाचार घेतला. सुजय विखे पुढे असंही म्हणाले की लोकसभा निवडणुकीत मला जरी नाकारलं असलं तरी अहिल्यानगर तालुक्याला पाणी द्यायच्या जबाबदारीचं खातं हे पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांना मिळालंय. पुढील निवडणुकीत पाणी देणाऱ्यालाच मतदान केलं पाहिजे अशी प्रत्येकानं भूमिका ठेवली पाहिजे. कर्डिले, दाते, पाचपुते यांच्या सहकार्यानं शब्द देतो की अडीच वर्षांच्या काळात साकळाई पाणी अकोळनेर गावात आणल्याशिवाय परत येणार नाही अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. पण बीडबाबतचा टोला नेमका कुणाला होता अशी चर्चा सुरू झाली आहे. खासदार निलेश लंके विरुद्ध विखे पाटील असा वाद नगरकरांना माहिती आहे. त्यामुळे यावर लंकेंकडून काही प्रत्युत्तर येतं का ते पाहावं लागेल. दरम्यान सुजय विखे यांनी काही दिवसांपूर्वी शिर्डी संस्थानच्या प्रसादालयात मिळणाऱ्या मोफत जेवणाबाबत वक्तव्य केलं होतं, ज्यानंतर त्यांच्यावर मोठी टीका झाली होती. अख्खा देश इथं येऊन फुकट जेवतोय, महाराष्ट्रातले सगळे भिकारी इथं गोळा झालेत असं विखे यांनी म्हटलं होतं. साई संस्थानच्या प्रसादालयातील मोफत जेवण बंद करा अशी मागणीही सुजय विखेंनी संस्थान प्रशासनाकडे केली होती. जे पैसे अन्नदानात जातात ते पैसे आमच्या मुलांच्या मुलींच्या भविष्यासाठी, शिक्षणासाठी खर्च करा. शिर्डीत कोट्यवधी रुपये खर्च करून शैक्षणिक संकुल उभारण्यात आलं, मात्र चांगले शिक्षक इथं नाहीत. साई संस्थांचा पैसा शिर्डीच्या विकासासाठी खर्च झाला पाहिजे असं सुजय विखे यांनी म्हटलं होतं. नंतर त्यांनी या वक्तव्यावर सारवासारव केल्याचं समोर आलं होतं. पण आता त्यांनी बीडसारखी घटना अहिल्यानगरमध्ये होऊ शकली असती असं वक्तव्य केल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्यात. विशेष म्हणजे महायुती सरकारची ही दुसरी टर्म आहे तरी राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेवर प्रश्न उपस्थित होत आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.